मैत्रिणींनो, फक्त आठशे पन्नास रुपयाला तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये ही Kalanjali paithani येणार आहे. नमस्कार माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना, मी योगिता पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असं स्वस्तात मस्त sadi कलेक्शन घेऊन आलेले आहे. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी साडी आणि ड्रेसचे जे काही कलेक्शन घेऊन येत आहे तुम्हाला ते खूप आवडत आहे आणि छान अशी तुम्ही खरेदी करत आहात, त्याबद्दल सगळ्यात पहिले तुमचे मनपूर्वक आभार. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी स्वस्तात मस्त असं तक्षशिलाचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. खूप व्हायरल झालेली ही साडी आहे. आठशे नऊशे हजार रुपयापर्यंत अजून देखील ही साडी मार्केटमध्ये विकत आहे. टू टोनमध्ये साडी असणार आहे मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता. फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये ही साडी मिळणार आहे. तुम्ही कलर बघू शकता साडीचा, खूप सुंदर अशी टू टोनमध्ये साडी असणार आहे मैत्रिणींनो. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, अगदी छान असा फिरता कलर आहे. टू टोनमध्ये साडी येणार आहे. खूप छान प्रीमियम क्वालिटी आहे. फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला ही साडी येणार आहे. पदर तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो साडीचा. तर तुम्ही पदर बघू शकता मैत्रिणींनो साडीचा किती सुंदर आहे. आणि साडीचा ब्लाऊज तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा ब्लाऊज आहे मैत्रिणींनो साडीचा. तर बघू शकता मैत्रिणींनो किती सुंदर असा पदर आहे. पटापट साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. त्यानंतर तक्षशिलातले दुसरे कलर बघूया आपण. तुम्ही बघू शकता हा पिंक कलर आहे, खूप सुंदर कलर आहे मैत्रिणींनो हा. फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला फ्री शिपिंगमध्ये साडी येणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. तिसरा कलर बघूया मैत्रिणींनो, खूप सुंदर कलर आहे हा, वाईन कलर आहे. तिसरा कलर बघू शकता मैत्रिणींनो, खूप छान असा वाईन कलर आहे, खूप सुंदर असा कलर आहे हा देखील. पटापट तुमची आवडती साडी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. मैत्रिणींनो, पुढचा कलेक्शन कलांजली पैठणीचा आहे. या साड्या तर मैत्रिणींनो मी फक्त स्टेटसला ठेवल्या आणि ज्या काही ताईंनी माझ्याकडे खरेदी केलेली आहे या अगोदर ड्रेसची, त्यांनी फक्त स्टेटसवरतूनच या साड्या खरेदी केलेल्या आहे. फक्त आठशे पन्नास रुपयाला तुम्हाला Kalanjali paithani मिळणार आहे. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो, पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. मैत्रिणींनो, फक्त दोन कलर बाकी आहे कलांजलीमध्ये. मी व्हिडिओ बनवण्या अगोदरच जेव्हा स्टेटस ठेवलं आणि ज्या मैत्रिणींनी माझ्याकडनं ड्रेस घेतलेले आहे त्यांनी पटापट बुकिंग करून pink colour out of stock केलेला आहे, त्यामुळे हे दोनच कलर बाकी आहे कलांजलीमध्ये. मैत्रिणींनो, पिंक कलर जरी संपलेला असेल तर मी साईडला व्हिडिओ लावत आहे त्याची, तुम्ही त्याचा देखील स्क्रीनशॉट घेऊन ती साडी देखील बुक करू शकता. त्याची ऑर्डर मी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आहे या साडीचा.
बाहीवरती बघू शकता तुम्ही किती सुंदर असं वर्क येणार आहे. मैत्रिणींनो, फक्त आठशे पन्नास रुपयाला तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये ही Kalanjali paithani येणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुक करा किंवा तुम्हाला यातले दुसरे कुठले कलर जरी हवे असतील ते देखील मला सजेस्ट करा. पिंक साडी बरोबर मी ते देखील आणण्याचा प्रयत्न करेल. मैत्री-, त्यानंतर मैत्रिणींनो, महाशिवरात्र जवळ आलेली आहे, त्यासाठी खूप छान अशी मोती कलरची मी साडी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कपडा क्वालिटी म्हणाल तर एकच नंबर आहे. जॉर्जेटचं कापड आहे. ब्लाऊज पीस बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे साडीवरचं. हे बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही किती सुंदर आहे. ब्लाऊज शिवल्यानंतर साडी खूप छान दिसणार आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर महाशिवरात्री स्पेशल साडी घ्यायची असेल तर ही ऑफ व्हाईट कलरची मोती कलरची साडी तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. सातशे नव्याण्णव रुपयाला फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला मी ही साडी देणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर घरात साडी वेअर करायला आवडत असेल किंवा कुठेही पटकन बाहेर जाताना तुम्हाला साडी वेअर करायची असेल तर ही साडी तुमच्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन ठरणार आहे. फक्त पाचशे सत्तर रुपयाला फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला ही साडी येणार आहे. संपूर्ण साडीवरती जरीचं काम केलेलं आहे. खूप सुंदर साडी आहे, लाईट वेट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपडा क्वालिटी इतकी सुंदर आहे, तुम्ही पटकन वेअर करू शकता अशी ही साडी आहे. खूप तर मैत्रिणींनो, खूप छान अशी लाईट वेट साडी आहे. संपूर्ण साडीवरती जरीचं काम केलेलं आहे. अतिशय पटकन झटपट वेअर करता येईल अशी ही साडी आहे. तुम्हाला ही साडी मी फक्त पाचशे सत्तर रुपयाला फ्री शिपिंगमध्ये देणार आहे. मैत्रिणींनो, या साडीमध्ये भरपूर असे कलर आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या बुकिंग नंबरवरती तुमची ऑर्डर बुक करा. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी साडी आहे ही. तुम्ही बघू शकता मैत्रिणी, हा जातो त्यातला येल्लो कलर, हा जातो सगळ्यांचा आवडीचा सुंदर असा वाईन कलर. त्यानंतर हा जातो छान असा पेट्रोल ब्ल्यू कलर, आपल्या सगळ्यांच्या आवडीचा पिंक कलर जो की खूप सुंदर आहे. त्यानंतर मैत्रिणींनो तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आकाशी कलर, फक्त पाचशे सत्तर रुपयाला फ्री शिपिंगमध्ये मैत्रिणींनो या साड्या तुम्हाला येणार आहे. पटापट तुमची ऑर्डर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती बुक करा. तुम्हाला जी कुठली साडी आवडली असेल तिचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा आणि पटापट ऑर्डर बुक करा. मैत्रिणींनो, त्यानंतरची सगळ्यात शेवटची साडी मी वेअर केलेली साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे. संपूर्ण साडीवरती छान असे नाजूक असे मिरर वर्क आणि त्याचबरोबर ओरिजिनल मिरर आहेत मैत्रिणींनो, मिरर वर्क आणि जरीचं वर्क आहे. खूप सुंदर अशी साडी आहे मैत्रिणींनो, चोपून चापून बसणारी ही सॉफ्ट साडी तुम्हाला फक्त सातशे पन्नास रुपयाला फ्री शिपिंगमध्ये मी देणार आहे. ब्लाऊज तुम्ही बघू शकता, इतका सुंदर असा ब्लाऊज आहे या साडीवरचा. गळ्याला खूप सुंदर असं वर्क येणार आहे हे. मी ब्लाऊज दुसरं वेअर केलेलं आहे, पण तुम्ही जेव्हा ते ब्लाऊज शिवाल खूप छान अशी ही साडी दिसणार आहे. तुम्ही बघू शकता पदराला आणि संपूर्ण साडी वरती मस्त असं मिरर वर्क आहे. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो ही देखील. तुम्हाला जर ही साडी घ्यायची असेल तर फक्त सातशे पन्नास रुपयाला फ्री शिपिंगमध्ये मी देणार आहे. खूप छान क्वालिटी आहे. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला आजचं sadi कलेक्शन ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे तुमच्याबरोबर तुमच्या मैत्रिणी देखील छान छान शॉपिंग करतील स्वस्तात मस्त. आणि तुम्हाला जर ड्रेस खरेदी करायचे असेल तर या अगोदरचे व्हिडिओ देखील तुम्ही जाऊन बघा, खूप छान ड्रेस कलेक्शन मी दाखवलेलं आहे. तर असेच छान छान स्वस्तात मस्त शॉपिंग करण्यासाठी व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.